नमस्कार मंडळी, मी श्रावणी विलास लकेश्री तुमचं मराठी मनोरंजन विश्वमध्ये स्वागत करते. मी आज आले एका खास इव्हेंटला, तो म्हणजे झीचा. आणि झीचा इव्हेंट असला की आपण येतोच. आणि आता आपल्यासोबत आहेत मृणाल ताई. हॅलो ताई, कशा आहात?
छान, मस्त. तू कशी आहेस?
मस्त आहे. तुमचा लुक खूप भारी झाला आहे. तुम्ही नेहमी सुंदरच दिसता साडीमध्ये आणि आज स्पेशल ही जी पिंक आणि अ, जे क्रीम कलरचा मिक्सचर झालं आहे ते खूप सुंदर दिसतं. लुकचं क्रेडिट कोणाला जातं?
मलाच जातं, कारण साडी पण मीच आणली आहे आणि नेसले पण मीच.
<laughs> तुम्ही गळ्यात काय घातलंय त्याचं लपलं जात आहे?
ती सरी आहे.
सॉरी?
सरी म्हणतात त्याला.
अच्छा, ओके. खूप भारी दिसतंय. आणि तुम्ही आता नवीन पैठणी या एका शोमध्ये येत आहात, त्याचा एक्सपिरियन्स कसा आहे तुमचा?
खूपच छान एक्सपिरियन्स. पैठणी वेबसिरीज आहे, ती ऑलरेडी झी फाईव्हवर आलेली आहे. माझा मिसेस नावाचा सिनेमा पण आत्ता झीवर चालू आहे, जोरात चालू आहे. आणि आमची अख्खी फॅमिली झी फॅमिली आहे, त्याच्यामुळे शिवानीचा शो छान चाललेला आहे. विराजसला नाट्यगौरवमध्ये खूप नॉमिनेशन्स मिळाले आहेत. So it's great to be here.
तुम्ही सगळे जे एक एक कुटुंब जे तुमचं आहे ते आता एक प्रॉपर झीचं कुटुंब झालं आहे. त्याच्यामध्ये खूप भारी भारी तुम्ही लोकांना एंटर एंटरटेन करता ॲक्च्युली. आणि आता तुम्ही झीवरती तिघंही एकत्र काम करताय, तर त्या बाबतीत काय बोलाल?
मस्त वाटतं. तिघंही एकत्र नाही, एका वेळी करतोय काम, <laughs> पण वेगवेगळ्या मीडियम्समध्ये करतो आहोत आणि I am extremely happy.
म्हणजे एका एका वेळी करताय. हो. तुम्ही अशाच हॅपी राहा. आणि आज जो आपण अवॉर्ड शोला आले आहोत त्याच्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
पंचवीस वर्ष झाली याच्यावर विश्वास बसत नाही. जवळजवळ पहिल्या वर्षापासून मी यांना त्या रूपामध्ये कधी नॉमिनी म्हणून, कधी अवॉर्डी म्हणून, कधी जज म्हणून संबंधित राहिलेली आहे. कधी नाही तर टाळ्या पण वाजवायला आलेली आहे. सो मला खूप आनंद होतो या शोमध्ये येण्याचा. आणि it's a one of the classic shows आणि I am happy to be here.
मला खूप भारी वाटतं तुमच्याशी गप्पा मारून. Thank you so much. तुम्ही प्रेक्षकांना काय सांगाल?
झीवरचं प्रेम असंच राहू दे. झीवर प्रेम केलं की माझ्या कुटुंबावरही कराल आपोआपच.